वळा 17 वळा. 7 गाड्या वळ्या 17 मध्ये. 17 सुटतोय, सुटला 17 सुटला आणि 17 मध्ये 7 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली, 6 गाड्या पळताय.
एक मध्ये गाडी आली हो, मागे बघा.
इकडे 2 नंबरवरती सासवडकर, 3 नंबरवरती मुळशीकर, 5 नंबरवरती गुणवरेकर, 6 नंबरवरती केळवडेकर. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. गाडी क्रमांक 17चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी मोर्या प्रसन्न माऊली मामा तापकीर बंटी सेठ ग्रुप केळवडे बंटी आणि लाडक्या या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
घ्या 18 लावून घ्या. सुंदर अशी गाडी पाहिली आबासाहेब मध्ये निरा वागजकरांच्या लकीची सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. लकी उजवीला पाला आणि डावीला पाला तुफान. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. 8.